नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे BHARAT FARMS या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय कुर्डुवाडी, अ, तालुका माढा येथे आणि ही जी आहे ती एस एस ॲग्रो ही ड्रिप इरिगेशनची कंपनी आहे. मागच्या दहा वर्षापासून यांचं काम चालू आहे ड्रिप इरिगेशनमध्ये. तर आपण एस एस ॲग्रोची पूर्ण माहिती ही सरांकडून जाणून घेऊया. प्रथमतः सर, BHARAT FARMS मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपल्याला विनंती करतो की आमच्या जे प्रेक्षक आहेत त्यांना आमच्या तुमच्या एस एस ॲग्रो बद्दल आणि हे जे तुमचं काम चालतं याच्याबद्दल संक्षिप्त माहिती द्या.
सर्वप्रथम लोकमंगलच्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत S S agro drip irrigation इंडस्ट्रीमध्ये. आपण या S S agro drip irrigation इंडस्ट्रीमध्ये ड्रीप इरिगेशनसाठी जे काही लागतं, म्हणजे इरिगेशन सेक्टर, म्हणजे आता ॲग्रिकल्चरमध्ये म्हटलं तर इरिगेशन, मोटर, फर्टिलायझर असे वेगवेगळे डिपार्टमेंट्स पडतात इनडायरेक्टली.
डिपार्टमेंट आहेत.
तर आपण यामध्ये इरिगेशन सेक्टरमध्ये आपण या ठिकाणी काम करतोय. तर इरिगेशनमध्ये शेतकऱ्यांना जे जे काही अडचणी येतात त्यामध्ये आपण सोल्युशन देण्याचा प्रयत्न करतोय. कमी कॉस्टिंगमध्ये चांगल्यात चांगले प्रोडक्शन शेतकऱ्यांसाठी कसं अं, जाता येईल यावर आपल्या एस एस ॲग्रोचा भर आहे. अं,
तर आता एस एस ॲग्रो मध्ये अं, बघितलं की मी पाच सहा कंपन्यांशी तुमचं कोलॅबोरेशन आहे, तर त्या कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत?
आता ते कंपन्यांमध्ये जे कंपन्या I S I कंपन्यांना सप्लाय करतात त्या कंपन्यांबरोबर आपलं टायअप आहे. त्या कंपन्यांकडून आपण ते प्रोडक्ट बनवून घेतो. प्लस आपल्या इकडे स्वतःकडे इंजेक्शन मोल्डिंगचे सगळे प्रोडक्ट्स बनतात. त्याचबरोबर ॲटो फ्यूज ह्याची पूर्ण रेंज आपण स्वतः तयार करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही नवीन नवीन अडचणी, म्हणजे ज्या ठिकाणी अडचण येते त्या त्या ठिकाणी नवीन नवीन प्रोडक्ट्स, म्हणजे ते त्या अडचणींवर मात करण्यासाठी नवीन नवीन प्रोडक्ट्स आपण देण्याचा प्रयत्न करतो. तर त्यातच आपण एक दोन तीन प्रोडक्ट्स आपण आपल्याकडे जे आहेत ते आपण बघूयात.
तर आता आपण पहिले बघूया यांचे ड्रिपचे जे पाईप्स आहेत त्याच्याबद्दल माहिती. या कोणत्या पाईप आहेत सर?
ह्याच्यामध्ये आपण सोळा एम एम मध्ये इनलाईन प्लेन आणि वीस एम एम मध्ये इनलाईन प्लेन अशा पद्धतीने हे देतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये क्वालिटी वाईज आपण रेट ठरवतो. ह्याच्यामध्ये आपण जे काय मार्केटला पूर्ण भारतभर देतो ते पूर्णपणे ह्याच्यामध्ये सेमी व्हर्जिन क्वालिटीचं जे शेतकऱ्यांना परवडेल आणि मार्केटमध्ये टिकेल अशा पद्धतीने हे क्वालिटी मार्केटमध्ये देतो.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स क्वालिटी पण आहे, व्हर्जिन क्वालिटी, ते पूर्णपणे व्हर्जिन क्वालिटीचं पण आपण आपल्या एस एस ॲग्रो
त्या दोन्हीमध्ये व्हर्जिन आणि सेमी व्हर्जिन मध्ये काय फरक असतो?
सेमी व्हर्जिनमध्ये म्हणजे आपण जे काय म्हणजे हे जुनं मटेरियल आपलं वाप रियूज करून जे ज्याचं बनवतो आपण <coughs> ते म्हणजे सेमी व्हर्जिन. आणि व्हर्जिन म्हणजे पूर्णपणे जे पेट्रोकेमिकल कंपन्यांकडून म्हणजे रिलायन्सचं जे मटेरियल येतं त्याच्यापासून बनवलेलं जे मटेरियल आहे त्याचं म्हणजे लॅटरल आहे ते पूर्णपणे व्हर्जिनचं राहतं.
बरं, इकडं मल्चिंग पेपरचं पण आपण ठेवलेलं आहे.
हो हो.
हे मल्चिंग पेपर किती जी एस एमचे आहेत?
हा मल्चिंग पेपर जो आहे तो वीस मायक्रॉन आणि पंचवीस मायक्रॉनचा आहे. त्याच्यामध्ये हे आपण कसलंच मिक्स करत नाही, पूर्णपणे व्हर्जिन क्वालिटीचा आहे. ट्रॅक्टरने हातरला तरी काही होत नाही. वीस मायक्रॉनच्या मल्चिंगला आपला सगळ्यात कमी कॉस्टिंगमध्ये आणि सगळ्यात टिकाऊ, म्हणजे आपले असे काही शेतकरी आहेत की त्यांनी वीस मायक्रॉनवर दोन दोन पिकं म्हणजे कलिंगड प्लस मिरची अशी पिकं वीस मायक्रॉन घेतलेली शेतकरी आहेत आणि ह्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे. तर अशा पद्धतीने एकदम चांगल्या क्वालिटीचं मल्चिंग आपण शेतकऱ्यांना देतो.
हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे का?
हो हो, हे आपलं स्वतःच आहे.
त्याच्यानंतर आपण इकडं बघितलं की इथं एस एस ॲग्रोचं तीन प्रोडक्ट आहेत सेपरेट. त्या तिन्ही प्रोडक्ट बद्दल आणि या फिल्टर बद्दल माहिती द्या जरा.
आता याच्यामध्ये आपण हे जे आहे ते तुरीचा शेंडा कटर म्हणून आपण हे वापर करू शकतो.
हा हा
तुरीचा प्लस सीताफळाला पण ह्याने ह्याची भरपूर मागणी आहे.
हम्म.
हे ह्याचा इथं वायर दिलेले आहे आणि इथं एक ब्लेड दिलेलं आहे. हे ब्लेड इथं जोडलं आणि हे वायर आपला स्प्रे पंप असतो, प्रत्येक शेतकऱ्याकडे स्प्रे पंप असतो, तर ती स्प्रे पंपाला ही वायर जोडली की हे वा चालू होतं.
हा हा
आणि ह्याच्यामधून शेंडा कटर म्हणजे ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे ह्याला मजुराला जो खर्च होतोय तो ह्याच्यामध्ये निम्म्यापेक्षा कमी खर्चात आणि कमी वेळात होतो.
हम्म.
म्हणजे ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा मजुरीचा खर्च प्लस वेळेचा वेळेची पण बचत ह्यामुळं होते.
इकडे दोन फिल्टर आहेत, अं, हे दोन्ही वेगवेगळे आहेत, तर दोन्हीचे स्पेसिफिकेशन काय आहे?
आतापर्यंत जे आपण बघितलेलं आहे ते लोखंडी फिल्टर आपण बघत होतो, पण आता आपण एस एस ॲग्रोनी प्लास्टिक फिल्टरमध्ये आहे ना हे दोन प्रकारचे फिल्टर लॉन्च केलेले आहेत.
हम्म. हो. हम्म.
हे I S I मध्ये एकदम म्हणजे जवळपास पन्नास हजार लिटर कॅपॅसिटीचे हे फिल्टर आहेत दोन्हीचे दोन्ही. आणि कम्पेअरली म्हणजे लोखंडी फिल्टरच्या कम्पेअरली याची लाईफ जी आहे ती जास्त आहे. आता ह्याच्यामध्ये हा आहे तो रेग्युलर फिल्टर आहे, स्क्रीन फिल्टर, आणि हा आहे तो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे.
हम्म. हम्म. हा.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला सेमी ऑटोमॅटिक फिल्टरमध्ये आपण या, या ठिकाणी बघू शकतो की ह्याची जर का कॅपॅसिटी बघितली तर पन्नास हजार लिटर म्हणजे वन टाइम हा फिल्टर दहा एकर तब्बल क्षेत्र भिजवू शकतो. याच्यामध्ये शेतकऱ्याचं सगळ्यात सोपं काम जे केलेलं आहे, लोखंडी फिल्टरला काय काय होतं की फिल्टर ज्यावेळेस चोकअप होतो त्यावेळेस मोटर बंद करा, त्यानंतर ती जाळी खोला, परत बसवा, परत मोटर चालू करा, हा जो पूर्णपणे त्रास आहे तो ह्यामध्ये पूर्णपणे बायपास केलेला आहे.
हे पूर्ण मॅन
ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे की आपण शेतकऱ्यांना इथं हँडल दिलेलं आहे चालू चालू मध्ये, म्हणजे त्यामध्ये शेतकऱ्यांना हे करायची गरज नाही, मोटर बंद करायची गरज नाही, काय नाही काय नाही.
खोलण्याची गरज नाही,
हे चालू चालू मध्ये इथं खाली वॉल दिलेला आहे आणि हे हँडल दोन तीन वेळा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज ज्यावेळेस फिरवल फिरवल त्यावेळेस ऑटोमॅटिक हा फिल्टर साफ होणार आहे. त्यासाठी आपल्याला स्पेशल काय एफर्ट घ्यायची गरज नाही. याच्या पुढे जाऊन आपल्याला कंपनीने या ठिकाणी इंडिकेटर दिलेला आहे. ज्यावेळेस शेतकऱ्यांचं बऱ्याच वेळा लक्ष नसतं की बाबा फिल्टर साफ केलाय का नाही केला, तर ज्यावेळेस आपला फिल्टर चोकअप होईल त्यावेळेस हे इंडिकेटर वर येतं, त्यावेळेस शेतकऱ्यांनी समजून जायचं की आपला फिल्टर हा साफ करायला आलेला आहे, त्यावेळेस आपण हा फिल्टर साफ करू शकतो.
स्वच्छ करण्याची गरज आहे.
असा म्हणजे सगळ्यात काम सोपं करणारा हा फिल्टर शेतकऱ्यांसाठी आपण दिलेला आहे.
हे हे दोन वॉल्व कशाचे आहेत?
हे एरवा हे केलेलं आहे, म्हणजे ज्यावेळेस फिल्टर चोकअप होतो त्यावेळेस अं, ते पाणी पास करत नाही, मग ते पाणी पास नाही केल्यावर इथून एअर ह्याच्यामध्ये पास होते आणि इथून हे इंडिकेटर वर येतं.
हा,
हे इंडिकेटर वर आले की आपण समजून जायचं की हा फिल्टर चोकअप झालेला आहे. अशा पद्धतीने म्हणजे शेतकऱ्यांचं काम सोपं करणारे प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी देतो.
अच्छा. आता इकडे जे प्रोडक्ट लावलेले आहेत सगळे एल्बो आहेत, टी आहेत, त्याच्यानंतर हा सॅडलर आहे. तर हे किती एम एम पासून किती एम एम पर्यंत आहेत आपल्याकडे अवेलेबल?
आपल्याकडं अर्धा इंची पासून पूर्ण पाच सहा इंची पर्यंत हे प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून देतो. म्हणजे अर्धा इंची पासून पूर्ण रेंज आपण हे देतो आणि हे शेतकऱ्यांसाठी पण आणि दुकानदारांसाठी पण पूर्ण भारतभर आपण हे या ठिकाणाहून सप्लाय करतो.
हा, फिल्टर नंतर यांचे अजूनही असे काही स्पेसिफिक प्रोडक्ट आहेत जे शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी येऊ शकतात आणि आधुनिक शेती जी आपण म्हणतो ती आधुनिक शेती असे प्रोडक्ट वापरून आपण शेती आधुनिक करू शकतो. तर त्या पण प्रोडक्टची आपण माहिती सरांकडून घेऊया. तर प्रथम हा सर डिजिटल सायकलिक टायमर आहे, तर याचं वर्क कसं आहे?
हा जो टायमर आहे, टायमर ॲटो आहे, तो आपण मेनली गाईंच्या गोठ्यामध्ये किंवा पोल्ट्रीमध्ये वापरू शकतो.
हम्म
ह्याच्यामध्ये काम काय करतं तर ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये हाय टेम्परेचर असतं त्यावेळेस वातावरण थंड ठेवण्यासाठी फॉगरचा वापर करतो. तर फॉगर वापरण्यासाठी फॉगर आपण कंटिन्यू चालू ठेवू शकत नाही. जर का कंटिन्यू चालू ठेवले तर खाली कोंबड्यांना किंवा इथं गोठ्यामध्ये लावलं तर तिथं पाणी जास्त होईल.
हम्म पाणी जास्त होईल,
त्याच्यामुळं आपण ह्या ठिकाणी आहे ना आपल्याला पाहिजे त्या टायमिंग सपोज दहा सेकंद किंवा वीस सेकंद आपल्याला चालू ठेवायचं आहे, एक मिनिट बंद ठेवायचं आहे, त्यामुळं टेम्परेचर पूर्ण हे होतं.
हम्म हम्म
तर हे चालू बंद करण्याचं काम हा ॲटो करतो. म्हणजे ज्यावेळेस मोटर आपल्याला वीस सेकंद चालू ठेवायची आणि परत एक मिनिट बंद ठेवायचे, तर अशा असं काम करण्यासाठी हा ॲटो वापरतो. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये पोल्ट्रीमध्ये आपल्याला बल्ब चालू ठेवावे लागतात किंवा हाय टेम्परेचर झालं तर बल्ब बंद करावे लागतात. तर अशा ठिकाणी पण हा ॲटो म्हणजे ज्यावेळेस फक्त मोटरचं कनेक्शन काढायचं आणि बल्बाचं कनेक्शन ह्याला जोडायचं, म्हणजे हे ऑन ऑफ टायमिंग दिलेलं आपण सेट केलेल्या टायमिंगनुसार हे ऑन ऑफ करू शकतं.
अं, त्याच्यानंतर
त्यानंतर आपला हा जो आहे तो डिजिटल ड्रायरन ॲटो आहे. हा ॲटो आपल्याला ज्या वेळेस मोटर म्हणजे मोटरचा ऑन ऑफ टायमिंग सेट करू शकतो ह्याच्यामध्ये. म्हणजे जर सपोज आपल्याला मोटर जर का दोन तास चालू ठेवायचे आणि दहा दहा तास बंद ठेवायचे तर हा ॲटो दोन तास चालू ठेवेल, दहा तास बंद ठेव बंद करेल. त्यानंतर दहा तासानंतर परत ऑटोमॅटिकली दोन तास चालेल, दहा तास परत बंद ठेव करेल, असं ऑन ऑफ टायमिंग आहे. त्यानंतर याच्यामध्ये ॲडव्हान्स म्हणजे मोटरला प्रोटेक्शन करण्यासाठी ज्यावेळेस लाईटचं फ्लक्च्युएशन होतं त्यावेळेस हे ऑटोमॅटिक मोटरचा म्हणजे मोटर बंद करून मोटरचं प्रोटेक्शन करतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये डिजिटल ड्रायरन म्हणजे ड्रायरन सिस्टीम आहे. म्हणजे जर सपोज आपल्या विहिरीतलं पाणी संपलं तर हे ऑटोमॅटिक बंद करतं. आणि याच्या पुढेही जाऊन आपल्याकडे जर सपोज आपल्याला माहिती आहे की बाबा आपल्या विहिरीमध्ये पाणी सहा सात तासांनी येतं, तर तिथं इथं फक्त टायमिंग सेट करून ठेवायचा, सहा सात तासांनी ऑटोमॅटिक हे मोटर ऑन करणार आणि आपली मोटर जोपर्यंत पाणी निघत नाही तोपर्यंत चालू ठेवणार. पाणी निघलं की ते सायकल पूर्णपणे त्या पद्धतीने चालवणार. याच्यानंतर आपल्याकडे आहे फोर जी आणि five G mobile auto. Mobile ऑटोमध्ये ह्या सगळे हे सगळे इतर फंक्शन तर येतातच, याच्या पुढे जाऊन आपल्याकडे चोरांपासून बचाव करण्यासाठी पण ते फंक्शन आपण याच्यामध्ये मोबाईल ऑटोमध्ये ऍड केलेलं आहे की ज्या वेळेस आपला म्हणजे मोबाईल ऑटो एखादा चोर चोरतो तर त्यावेळेस तो काय करणार की त्याच्यातलं सिम कार्ड काढून फेकून देणार आणि त्याचं स्वतःच सिम सिम कार्ड टाकणार.
ऍड केलेलं आहे. हा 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 हा
तर अशा वेळी ज्यावेळेस एखादं सिम कार्ड इन्सर्ट होतं त्यावेळेस पहिलं नोटिफिकेशन आपल्याला म्हणजे जे मोबाईल ऍड होत केलेला असतो पहिला मोबाईल त्याला पहिलं नोटिफिकेशन जातं आणि नंतर मग ते मोबाईल फंक्शन म्हणजे मोबाईल ऑपरेट होतो.
हा.
त्याच्यामुळं हे जे मोबाईलचं जे म्हणजे चोरांपासून जे म्हणजे चोर डिटेक्शन म्हणू शकतो आपण त्याला, तर ते फंक्शन आपल्याला ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ऍडव्हान्स आलेलं आहे.
तर हा अजून आहे ब्लॅक टेप आहे, तर याचं वर्किंग काय आहे या ब्लॅक टेपचं?
आणि ह्याच्यामध्ये ह्याच्या पुढे जाऊन आपल्याकडं हे एक वॉटरप्रूफ चिकट टेप आहे. हा एस एस ॲग्रोनी मार्केटमध्ये म्हणजे बरेच दिवस झालं लॉन्च केलेला आहे. ह्याची टेस्टिंग आपण पीव्हीसी पाईपला चालू चालू मध्ये घेतलेली आहे आणि पीव्हीसी पाईपचं लिकेज हे चालू चालू मध्ये निघलेलं आहे. पण आपण हे मेनली आपण ड्रिपचं ज्या ठिकाणी नकोय म्हणजे जिथं पाणी पडतंय, काही शेतकऱ्यांनी होल मारलेली असतात पण चुकीच्या ठिकाणी होल मारलेली असते, तर अशा ठिकाणी ह्या ड्रिप टेप लावून आपण ते लिकेज बंद करू शकतो.
ड्रिप पाईपला हम्म हे चालू पाण्यामध्ये लावू शकतो का?
हो, चालू पाण्यामध्ये पण लावू शकतो, बंद पाण्यामध्ये पण लावू शकतो. ह्याचं जे रिझल्ट आहे तो एकदम जबरदस्त रिझल्ट आहे आणि शेतकऱ्यांकडून रिपीटेड म्हणजे चांगली मागणी आहे याला.
अं, ह्याच्या रेन पाईप आहेत, या किती याच्या आहेत?
आता याच्यामध्ये आपण एस एस ॲग्रोचे जे रेन पाईप दिलेले आहेत ते वीस एम एम आणि चाळीस एम एम या दोन ह्याच्यामध्ये रेन पाईप आपण देतो. तर वीस एम एम ज्यावेळेस आपण स्टँडर्ड जे माप आहे वीस एम एम शंभर मीट फूट जेवढी लांबी असते आणि गुडघ्याच्या खालची जी पिकं आहेत त्याच्यासाठी हा रेन पाईप आपण दोन्ही देतो.
हम्म. हा,
वीस एम एमचं जे आहे ते शंभर फुटापर्यंत आपण देतो आणि चाळीस एम एमचा जो रेन पाईप आहे तो दीडशे ते मॅक्सिमम दोनशे फुटापर्यंत आपण तो देतो. ज्यावेळेस आणि वीस एम एमची जी लांबी कव्हर करते ते इकडे अडीच फूट वन साइड अडीच फूट म्हणजे दोन्ही सरींमधलं अंतर जे आहे ते पाच फूट ठेवायचं आणि चाळीस एम एमचं जे दोन्ही सरींमधलं अंतर आहे वन साइड सात किलो सात फूट कव्हर करते, म्हणजे दोन्ही सरींमधलं अंतर जे आहे ते चौदा ते पंधरा फूट आपण ठेवून आपण ते आपलं क्षेत्र योग्य पद्धतीने भिजवू शकतो.
परत तिकडचे प्रोडक्ट बघूया आपण. हा सर सबमेन पाईप होता ना, तो हा जरा वेगळा वाटला, याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हा आता मार्केटमध्ये सबमेन पाईप म्हणून नवीन आलेला आहे. हा दोन अडीच तीन यामध्ये या साईज तिन्ही साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि याचा फायदा असा आहे की हा कम्पेअरली पीव्हीसी पाईप आहे त्याच्यापेक्षा स्वस्त आहे. दुसरी गोष्ट आपल्याला कॅरी करायला सोपं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण मेनली आपल्या इकडच्या भागात सगळा ऊस आहे तर ऊस बांधणीच्या वेळी पाईप काढावं लागते, ड्रीप काढावं लागते, त्यावेळेस आपल्याला हा फक्त गुंडाळून एका एक माणूस सुद्धा कॅरी करू शकतो.
हम्म.
तसं ऊसाचं पीव्हीसी पाईपमध्ये बरेच बरेच हे पीव्हीसी पाईपमध्ये बरेच उचलायला वगैरे दोन तीन माणसं लागते, ते कॅरी करायचं वगैरे सोपं नाही. त्यासाठी हा शेतकऱ्यांच्या चांगल्या पसंतीत उतरलेला हा पाईप आहे. बरेच शेतकरी ऊसासाठी किंवा बऱ्याच वेळा मुगबोलसाठी पण वापरतात. म्हणजे मुगबोल म्हणजे आपल्या इकडच्या भागात फक्त ह्याला होल पाडायचं, तोटी लावायची आणि मोकळं पाणी सोडायचं. म्हणजे तिथं दारं धरायची वेळ असते, म्हणजे ज्यांना दारं धरायचं असते त्यांचा वेळ आणि मेहनत ही वाचते, दोन्ही वाचते.
दोन्ही वाचतं. Thank you sir, मी आपला आभारी आहे पूर्ण माहिती दिल्याबद्दल आणि आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
आपल्याला पण आपल्या पूर्ण टीमला या निमित्ताने मी पूर्ण आपल्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या भावी आयुष्यासाठी आपले जे काही उद्योग करणार आहेत, तुम्ही पुढे उद्योग किंवा नोकरी करणार आहेत त्यासाठी सर्वांना सर्व तुमच्या टीमला शुभेच्छा देतो.
Thank you sir.